Ulhasnagar शहरात एकाच नंबरच्या दोन रिक्षा फिरत असल्याचं वाहतूक पोलिसांच्या निदर्शनास आलं आहे. यावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत बनावट नंबर लावणाऱ्या रिक्षा चालकांवर गुन्हा दाखल केलाय. वाहतूक Police निरीक्षक समाधान गरुड हे शहरात गस्त घालत असताना त्यांना दोन रिक्षा एकाच नंबरच्या आढळल्या. यामुळे त्यांनी तात्काळ वाहतूक Police ठाण्यात हजर होऊन रिक्षाचा खरा मालक कोण याचा तपास सुरू केला. तपासण्याच्या दरम्यान पोलिसांना समजले की दंड वसूल करण्याच्या भीतीपोटी काही चालक भलत्याच व्यक्तीच्या नावावर चलन जाऊ देत आहेत. या प्रकरणी संबंधित चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाहतूक पोलिसांनी या प्रकारावर कडक कारवाईचा इशारा दिलाय. तसेच नागरिकांना सतर्क राहून नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे.
उल्हासनगर शहर आणि ह्या परिसरामध्ये जे आहे काही वाहन चालक डुप्लिकेट नंबर प्लेट टाकून फिरत आहेत, जेणेकरून चलन आपल्याला येऊ नये. Police Traffic पोलिसांनी केस केली तर चलन ओरिजिनलला जातं आणि डुप्लिकेटवाला तसाच राहतो. तर त्याच्यासाठी आमचं ड्राईव्ह चालू आहे. आम्ही वेळोवेळी चेक करत राहतो. आमचे स्टाफचे समाधान गरुड Police हवालदार हे आज उल्हासनगरमध्ये चेकिंग करत असताना त्यांना एकाच नंबरच्या दोन रिक्षा दिसून आल्या. त्यांनी दोघांचे कागदपत्र चेक केले. त्यावेळेस ही जी रिक्षा आहे ही ओरिजिनल नंबरची आहे आणि ही जी रिक्षा आहे ही डुप्लिकेट नंबर त्यांनी लावून घेतलेला आहे. हिचा नंबर वेगळाच आहे. हे मिळून आल्यानंतर त्यांनी इथं आणलं आणि आम्ही त्यांचं व्हेरिफिकेशन केलं. याने ज्याने डुप्लिकेट नंबर प्लेट लावलेला आहे त्याच्यावर Police स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल करायची प्रक्रिया चालू केलेली आहे. हे जे ओरिजिनल आहे रिक्षा त्याचे चालक जे आहेत त्यांना Police स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आम्ही घेऊन गेलो. त्या उल्हासनगर Police स्टेशनला गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. मी सर्व वाहन चालकांना आवाहन करील की असं डुप्लिकेट नंबर प्लेट लावून कोणीही वाहन चालवू नका. त्याच्यावर कायदेशीर दखलपात्र गुन्हा दाखल होणार आणि फसवणुकीचा गुन्हा आहे, सात वर्षाची त्याला शिक्षा आहे. कोणीही असं अघोरी काम करू नये असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.